नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी बुधवारी सहकुटुंब चंद्रपुरातील सिटी हायस्कूलमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी सपनाताई मुनगंटीवार, जावई डॉक्टर तन्मय बिडवई, मुलगी डॉक्टर शलाका मुनगंटीवार बिडवई यांच्यासोबत उपस्थित होते. राज्यात आज एकाच टप्प्यात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाले. यावेळी राज्याचे वने व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार लोकशाहीच्या या उत्सवात सहकुटुंब सभा सहभागी झाले. महायुती सरकारने गोरगरिबांची सेवा केली, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, युवकांच्या हाताला रोजगारावर भर दिला. त्यामुळे निवडणुकीत भाजप महायुती रेकॉर्ड ब्रेक मतदा मताधिक्याने विजयी होईल, असा विश्वास त्यांनी मतदानानंतर चंद्रपुरातील सिटी हायस्कूलमध्ये व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र घडवण्यासाठी सुजाणपणे मतदान केलं पाहिजे. मतदार बंधू भगिनींना माझा आग्रह आहे, सहकुटुंब आग्रह आहे, नव्हे हट्ट आहे. हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, हा राष्ट्रीय उत्सव आहे, लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे. हजारो शहीदांनी प्राणाची आहुती देत हा स्वातंत्र्याचा मंगल कलश तुमच्या माझ्या हातात दिला. तुमची माझी जबाबदारी आहे. भारत माता की जय म्हणताना आमच्या हातून आमचं काय योगदान आम्हाला देता येईल ते दिलं पाहिजे. शहीदांनी आपल्या शरीरातला प्रत्येक रक्ताचा थेंब भारतमातेच्या चरणी अर्पण केला. या बोटाला शाईचा एक थेंब लागण्यासाठी हजारो हजारो शहीदांनी जर रक्ताचा थेंब देशाच्या चरणी अर्पण केला असेल तर मग मतदान केंद्रावर जा आणि मतदान करा. विकासासाठी, प्रगतीसाठी, देशाचा गौरवासाठी, जात धर्माच्या बाहेर जाऊन संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात आम्ही सारे भारतीय आहोत ही भावना, हम सब एक है, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ.